बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेरकरांनो, तुम्ही मंजुळाताईला 2 वेळा निवडून दिले. आता ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. 20 नगरसेवक व नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच निवडून आणा. पिंपळनेरला जे कमी पडेल त्यासाठी हा लाडका भाऊ आपल्यासाठी कटिबद्ध आहे, अशी घोषणा शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पिंपळनेर येथे नगर परिषदेच्या पहिल्या निवडणुकीला मार्गदर्शन करताना केले. व्यासपीठावर शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, आमदार सौ मंजुळाताई गावित, युवा सेनेचे अध्यक्ष इंजिनियर सागर गावित, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमती ललिता प्रेमानंद गायकवाड, शिवसेनेचे विधानसभा प्रमुख संभाजीराव अहिरराव, प्रकाश पाटील, पांडुरंग सूर्यवंशी, देवेंद्र कोठावदे, बबलू चौधरी, सतीश तात्या महाले, शिवसेनेचे जिल्हा नेते विशाल देसले, अमोल सोनवणे, अजय सोनवणे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा संगीता पगारे यांच्यासह सर्व 20 नगरसेवक उमेदवार व्यासपीठावर यावेळी उपस्थित होते.
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. हा बुलंद आवाज कुणाचा?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
सावित्रीबाई फुले यांच्याही प्रतिमेला पुष्पार्पण साहेबांनी केलेलं आहे.
आज जनतेला दिसत आहेत अनेक गल्ल्या गल्ल्यांमध्ये आज सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आम्ही करायचा प्रयत्न केलेला आहे आणि तो केलेली कामं, विकास कामं, या विकास कामावर आपल्या या जनतेचा पूर्ण विश्वास आहे आणि पुढचेही कामं हे नक्कीच पूर्ण होतील असा जनतेचा ठामपणे विश्वास आहे.
आज की जय भवानी. बट्टा पिंपळनेर वालासले राम राम. बोला खंडोजी महाराज की. ती जास्त असते लाडक्या बहिणींची, म्हणजे आणि ज्याच्या मागे लाडक्या बहिणींची शक्ती आणि ताकद, त्याचा विजय कोणी रोखू शकत नाही, त्याचा विजय पक्का असतो. त्यांनी तर विधानसभेत जादू केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली. अनेक लोकांनी त्याला खोडा घातला, कोर्टात गेले, बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तुमचा एकनाथ शिंदे भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे लाडकी बहीण योजना लागू झाली आणि आता ही दर महिन्याची ओवाळणी सुरू आहे ना. आणि मी आपल्याला एकच सांगतो, कुठलीही काही अडचण आली तर मंजुळाताईला सांगा, ती माझी लाडकी बहीण आहे, ती माझ्यापर्यंत निरोप पोहोचवेल. तुम्ही जे जे काही कामं आहेत, मला जे सांगितलेलं आहे, हे सगळी कामं एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. पण 2 तारखेपर्यंत मात्र आपण डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे. माझ्या सर्व शिवसैनिकांना, कार्यकर्त्यांना, सगळ्यांना माझ्या सूचना आहे, विनंती आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता बनून काम केलं, उपमुख्यमंत्री म्हणून आताही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून तुम्ही देखील एकनाथ शिंदे बनून काम करा अशी विनंती आपल्याला करतो, कारण कार्यकर्ता महत्वाचा आहे. कार्यकर्ताच निवडणुका जिंकून देत असतो. आता ही निवडणूक नेत्याची नाही, पदाधिकाऱ्याची नाही, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला आपण जिंकून दिलं पाहिजे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.